तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै महिन्यामध्ये सुरू झाली. त्यानंतर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरपर्यंतचे पूर्ण पैसे जे सात हजार पाचशे रुपये आहे ते जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के महिलांना मिळालेले आहे आणि त्यापैकी आता जवळपास वीस ते तीस टक्के महिलांना अजूनपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये एकही रुपया जमा झालेला नाही. तर बघा, आता मतदान आल्यामुळे आणि आचारसंहिता असल्यामुळे काही महिलांचे पैसे अडकले आणि काही महिलांचे पैसे जे आहे ते पूर्ण त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले. पण आता जे काही इलेक्शन झालं, इलेक्शन झाल्यानंतर महिलांना वाटत होतं की इलेक्शन झाल्यावर लगेच आपल्या खात्यामध्ये जे आहे ते आपले उरलेली रक्कम म्हणजे आता सरकार जे आहे ते पंधराशे रुपये बंद करून एकवीसशे रुपये सर्व महिलांना देणार आहे. ज्या महिलांच्या खात्यामध्ये सात हजार पाचशे रुपये पूर्ण झाले तर त्या महिला वाट पाहत आहे की आम्हाला एकवीसशे रुपये कधी मिळणार, आणि ज्या महिलांना पाच महिने वाट पाहून सुद्धा अजूनही एकही रुपये आला नाही आता त्यासुद्धा वाट पाहत आहे की आमचं D B T seeding, Aadhaar seeding आम्ही सर्व ॲक्टिव्ह करून घेतलं आहे, आमचं सर्व काही ओके आहे, बँकेचे technical problem, K Y C सर्व काही आम्ही व्यवस्थित करून घेतलेलं आहे, तरी अजूनसुद्धा आम्हाला पैसे मिळालेले नाही. तर आता सर्वांना वाट होती इलेक्शन संपण्याची, कारण सर्वांना वाटत होतं की आता इलेक्शन संपल्यानंतर आचारसंहिता संपणार आणि त्यानंतर आपले पैसे लगेच जमा होणार. वीस तारखेला इलेक्शन होतं, तेवीस तारखेला निकाल लागला. आता इलेक्शन संपल्यानंतर पैसे कधी येणार याच गोष्टीची सर्व महिला वाट पाहत आहे. ज्यांना सात हजार पाचशे रुपये मिळाले ते एकवीसशे रुपयाची वाट पाहत आहे आणि ज्यांना एकही रुपये मिळालेले नाही ते आपल्या सात हजार पाचशे रुपये जुने आणि एकवी एकवीसशे रुपये नवीन असे नऊ हजार सहाशे रुपये आपल्या खात्यामध्ये कधी येणार या गोष्टीची वाट पाहत आहे. तर बघा, या विषयावर मी पूर्ण हा मुद्दा क्लिअर करणार आहे की तुम्हाला पैसे कधी मिळणार, कोणती तारीख असणार आहे, कधी पैसे येणार, त्यासाठी तुम्हाला आता किती दिवस वाट पाहावी लागणार आहे. कारण यूट्यूबवर भरपूर व्हिडिओ व्हायरल होत आहे. जसं इलेक्शन झालं तसे लगेच यूट्यूबवर व्हिडिओ व्हायरल होण्यास सुरुवात झाली की आजच पैसे, उद्याच पैसे. एक दोन व्हिडिओ तर असे व्हायरल झाले की दहा जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाला सुरुवातसुद्धा झाली. हे खरं आहे की खोटं आणि तुम्हाला खरंच नक्की पैसे कधी मिळणार, किती दिवसानंतर मिळणार हे पूर्ण तुम्हाला या ठिकाणी क्लिअर करणार आहे. त्याचप्रमाणे कोणत्या महिलांना पैसे मिळणार आणि कोणत्या महिलांना यानंतर पैसे मिळणार नाही हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनातले पूर्ण डाऊट निघून जाणार आहे, तुम्हाला वाट पाहत बसण्याची गरज पडणार नाही. तर व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. हे पण महत्त्वाचा मुद्दा आता काय आहे की आपले पैसे कधी येणार, तारीख आली, आजच पैसे येणार, उद्याच पैसे येणार, दहा ताल दहा जिल्ह्यामध्ये जे आहे ते पैसे वाटप सुरू झाले, अशा प्रकारचे भरपूर व्हिडिओ जे आहे ते इंटरनेटवर आणि यूट्यूबवर सध्या व्हायरल होत आहे. तर बघा, रियालिटी काय आहे? रियालिटी अशी आहे की सध्या महायुती सरकार ही निवडून आलेली आहे, पण अजूनपर्यंत मंत्रिमंडळ या ठिकाणी बसलेलं नाही. अजूनपर्यंत मुख्यमंत्री कोण होणार हे फायनल झालेलं नाही, मुख्यमंत्री पदाची शपथविधी झालेली नाही आणि मंत्रिमंडळ या ठिकाणी बसलेलं नाही. तर बघा, एकनाथ शिंदे साहेब जे आहेत ते सर्वात आधी मुख्यमंत्री होते. इलेक्शन व्हायच्या आधी दोन हजार चोवीसच्या कालावधीपर्यंत एकनाथ शिंदे साहेब सर्वात आधी मुख्यमंत्री होते. देवेंद्र साहेब फडणवीस आणि अजितदादा पवार हे उपमुख्यमंत्री होते. आणि त्याचप्रमाणे महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांना महिला व बाल विकास मंत्री हा विभाग देण्यात आलेला होता आणि याच विभागाअंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू होती आणि त्याच विभागाअंतर्गत जे आहे म्हणजे अदितीताई तटकरे यांच्या विभागाअंतर्गत तुम्हाला तुमच्या प्रत्येक महिन्याचे पंधराशे पंधराशे जे काही पैसे पाठवण्यात आले ते आतापर्यंत पाठवण्यात आलेले होते. पण बघा, अजूनपर्यंत जे आहे ते मुख्यमंत्री पदाची शपथविधी झालेली नाही किंवा मुख्यमंत्री कोण होणार. तर बघा, आता एक मोठी बातमी या ठिकाणी समोर येत आहे की मुख्यमंत्री पद जे आहे ते देवेंद्रजी फडणवीस यांना देण्यात येणार आहे आणि उपमुख्यमंत्री पद हे एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार यांना देण्यात येत आहे. पण कोणतं पद कोणाला द्यायचं आणि त्याचप्रमाणे कोणता विभाग कोणाला द्यायचा या सर्व गोष्टींवर अजूनपर्यंत चर्चा सुरूच आहे आणि अजूनपर्यंत मुख्यमंत्री पद हे ठरलेलं नाही किंवा कोणीच मुख्यमंत्री सध्या बनलेलं नाही. काही दिवसांपूर्वी जे आहे ते एकनाथजी शिंदे यांनी आपल्या जुन्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा राज्यपाल यांच्याकडे दिलेला आहे. म्हणजे याचा अर्थ आपण पकडू शकतो की एकनाथजी शिंदे हे मुख्यमंत्री बनणार नाही, कारण बी जे पीची सर्वात जास्त लीड घेऊन बी जे पी निवडून आलेली आहे. म्हणजे बी जे पीच्याच उमेदवाराला म्हणजेच देवेंद्रजी फडणवीस यांनाच आता मुख्यमंत्री करण्यात येणार असं सर्वीकडे चर्चा सुरू आहे. तर बघा, अजूनपर्यंत मंत्रिमंडळ बसलेलं नाही, मुख्यमंत्री कोण होणार, उपमुख्यमंत्री कोण होणार, अर्थ विभाग कोणाला मिळणार, त्याचप्रमाणे महिला व बाल कल्याण विभाग कोणाला मिळणार, गृह विभाग कोणाला मिळणार, जे काही वेगवेगळ्या आमदारांना आणि वेगवेगळ्या मंत्र्यांना त्या मंत्रिमंडळामध्ये जे आहे ते वेगवेगळे विभाग वाटले जातात आणि त्यानुसार ते आपले ते आपले आपले कामं करतात. अजूनपर्यंत हे विभाग ठरलेले नाही. म्हणजेच काय, तर जोपर्यंत आता मंत्रिमंडळ बसत नाही, मुख्यमंत्री कोण होणार, उपमुख्यमंत्री कोण होणार, महिला व बालविकास मंत्री कोण होणार, बाकी डिपार्टमेंट, बाकी जे विभाग आहे, बाकी खाते आहे हे कोणत्या आमदारांना कोणत्या मंत्र्यांना मिळणार हे अजूनपर्यंत या ठिकाणी ठरलेलं नाही. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे कसे येणार हे हा मुद्दा सर्व महाराष्ट्रातील महिलांना आणि नागरिकांनी सर्वात आधी समजून घ्यायला पाहिजे की अजूनपर्यंत मंत्रिमंडळच बसलेलं नाही, अजूनपर्यंत विभागच वाटण्यात आलेला नाही, अजूनपर्यंत शपथविधी झालेले नाही, तर आपण पैशाची वाट कशाला पाहिजे. पैसे येणार, शंभर टक्के येणार याची खात्री आहे. ज्या महिलांना कमी पैसे मिळाले, जास्त पैसे मिळाले, ज्या महिलांना अजूनपर्यंत एकही रुपया त्यांच्या खात्यामध्ये जमा झाला नाही त्यांना शंभर टक्के पैसे येणार आहे. पण जोपर्यंत मंत्रिमंडळ विधानसभेमध्ये बसत नाही, जोपर्यंत हा सर्व निर्णय होत नाही आणि जोपर्यंत पूर्ण मंत्रिमंडळ एकत्र येत नाही तोपर्यंत आपण सोमवारची तारीख जी आहे ते आपण या ठिकाणी सांगू शकत नाही की तुम्हाला या तारखेला पैसे मिळणार. जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मुख्यमंत्री पदासाठी शपथ घेतील त्यानंतर वेगवेगळ्या आमदारांना, वेगवेगळ्या मंत्र्यांना आपले आपले खाते दिले जाईल. कोणत्या तरी एका आमदाराला महिला व बाल विकास मंत्रालय दिले जाईल आणि त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा निर्णय घेतला जाईल की आता फंड आणायचा, फंड जमा करायचा आणि त्यानंतर कोणत्या कोणत्या महिलांना पैसे मिळाले नाही हे व्हेरिफिकेशन करणे, त्यानंतर आता यामध्ये कोणत्या कोणत्या महिला अपात्र आहे हे सुद्धा पाहणे. कारण भरपूर महिलांना जे आहे ते संजय गांधी योजनेचं बटन आलेलं आहे आणि त्यांच्या खात्यावर आता अपडेट झालेलं आहे, म्हणजे त्यांच्या अर्जावर अपडेट झालेला आहे. ज्या महिला पात्र नसून सुद्धा या योजनेचा आतापर्यंत लाभ घेत आलेले आहे त्या महिलांचे सुद्धा पैसे बंद होणार आहे.
त्यामुळे त्या महिलांना आता पैसे मिळणार नाही. त्याचप्रमाणे भरपूर अर्जाची छाननीसुद्धा होणार आहे. आता यामध्ये आता पंधराशे रुपयाच्या ठिकाणी एकवीसशे रुपयेसुद्धा देण्यात येणार आहे. तर यासाठी सुद्धा योजनेमध्ये तरतूद करण्यात येणार आहेत. योजना अपडेट करावी लागेल आणि त्यानंतर मंत्रिमंडळामध्ये बैठक होईल. हे सर्व झाल्यावर आणि त्यानंतरच तुमचे पैसे जे फायनल तारीख येईल की या तारखेला आता तुमचे पैसे पाठवले जाणार. सर्वात आधी मुख्यमंत्री शपथ घेतील, त्यानंतर बाकी मंत्री लोकांना जे आहे ते आपापला विभाग दिला जाईल आणि त्यानंतर महिला व बालविकास मंत्री जे आहे ते ठरवले जाईल आणि त्यानंतरच महिला व बालविकास मंत्री मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा निधी जमा करणार. त्यानंतर डी बी टी डिपार्टमेंटकडे वेगवेगळ्या जिल्ह्याकडे ते पाठवणार आणि त्यानंतर तुमच्या खात्यामध्ये ते पैसे जमा होणार जर तुम्ही पात्र राहाल. आतापर्यंत बघा, ज्या ज्या महिलांना पैसे मिळालेले नाही त्यांचं D B T seeding active नव्हतं म्हणून त्यांना पैसे मिळालेले नाही. ज्या महिलांना पैसे मिळाले त्यांचं D B T seeding active होतं म्हणून त्यांना पैसे आलेले आहेत. आता ज्या महिलांचं आधी D B T seeding active नव्हतं आता त्यांनी ॲक्टिव्ह करून घेतलेलं आहे, पण तुम्हाला वाट पाहावी लागेल. जोपर्यंत मंत्रिमंडळ बसत नाही तोपर्यंत तुमचे पैसे येणार नाही. जर अशा प्रकारे व्हिडिओ येत असेल की आजच पैसे येणार, तारीख ठरली उद्याच पैसे येणार, तीस तारखेपर्यंत पैसे येणार, असे जर व्हिडिओ तुमच्यासमोर येत असेल तर त्या व्हिडिओवर विश्वास ठेवायचा नाही. जोपर्यंत मंत्रिमंडळ बसणार नाही तोपर्यंत कोणत्याच महिलेला कोणत्याच योजनेचे किंवा दुसऱ्या कोणत्याही योजनेचे पैसे सरकार टाकणार नाही किंवा पाठवू शकत नाही. हे सर्वच महिलांना लक्षात घ्यायचे आहे. पण तुम्हाला तुमच्या अर्जावर तयारी करून ठेवायची आहे आणि तुमच्या बँकेमध्ये तुमचं D B T Aadhaar seeding active करून ठेवायचं आहे. याआधी जरी तुम्हाला कोणत्या बँकेमध्ये पैसे आले असतील, कटले असतील तर दुसरं अकाउंट ओपन करा. इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं अकाउंट ओपन करा. ते account automatic D B T Aadhaar seeding होते आणि समोर तुमचे येणारे पैसे त्या खात्यामध्ये येणार. जर तुम्हाला पोस्ट बँकचं अकाउंट काढायचं नाही तर ऑनलाईन चेक करून घ्या तुमचं कोणत्या बँकेमध्ये D B T Aadhaar seeding active आहे, त्या बँकेमध्ये अर्ज करून द्या. म्हणजे तुमचं D B T Aadhaar seeding ते बँक ॲक्टिव्ह करेल आणि समोरच्या टप्प्यामध्ये येणारे पैसे जे आहे ते तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. तर बघा, ही सर्व माहिती महत्त्वाची होती आणि सर्वच महिला पैसे कधी येणार या विषयाची वाट पाहत होत्या आणि हा मुद्दा आता तुमच्या लक्षामध्ये आला असेल. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.